ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी Maharashtra hundred news channel subscribe करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न. शहापूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सर्व सेल, फ्रंटल व विभागाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक दिनांक सहा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता शहापूर येथील शासकीय विश्रामगृह रेस्ट हाऊस इथं जिल्हाध्यक्ष भरतभाऊ गोंधळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटन बांधणीकामी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री मान्य श्री अजितदादा पवार साहेब व महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष खासदार मान्य श्री सुनीलजी तटकरे साहेब यांच्या आदेशानुसार व आमदार श्री दौलतजी दरोडा यांच्या सूचनेनुसार शहापूर तालुक्यात जास्तीत जास्त सदस्य नोंदणी व्हावी या उद्देशानं बैठक आयोजित करण्यात आली होती. तालुक्यातील प्रत्येक सेल, फ्रंटल व विभाग यांचा संघटनात्मक आढावा घेऊन ते कसे मजबूत करता येतील याबाबत चर्चा करण्यात आली. जिल्हाध्यक्ष श्री भरतभाऊ गोंधळे यांनी पदाधिकाऱ्यांना शहापूर तालुक्यात आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्यासाठी सर्वतोपरी मेहनत घेण्याबद्दल सूचना केल्या. सदर बैठकीला प्रदेश चिटणीस डी के विशेसर, ठाणे जिल्हा ग्रामीण महिला अध्यक्षा सौ कल्पना तारमळे, प्रांतिक सदस्य रवींद्र परटोळे, शहापूर तालुका अध्यक्ष डॉक्टर मनोहर सासे, महिला तालुका अध्यक्षा सविता मोरगे, जिल्हा उपाध्यक्ष रामचंद्र जोशी, युवक अध्यक्ष दिनेश चंदे, शहापूर शहराध्यक्ष सिद्धार्थ शिंदे यासह विविध फ्रंट सेलचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
त्यांनी कामाच्या स्वरूपात केलं नाही आणि मी त्यांच्याकडे वारंवार प्रयत्नही केले की तुम्ही आमच्या राष्ट्रवादीचा जो सरकारमधला जो तिरे तिसरा हिस्सा आहे तो आमच्या आम्हाला तुम्ही दिला पाहिजे, जेणेकरून आमच्या कार्यकर्त्यांपर्यंत आम्ही तो पोचून गावोगावी गाव राष्ट्रवादीच्या माध्यमातून कामांचा विकास कामं क केली पाहिजे के केली असती, पण तसं काही झालं नाही. भविष्यामध्ये मी अजितदादा आपल्या प्रदेश आपल्या देशाचे नेते उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याकडे मी त्या पद्धतीचा प राष्ट्र जिल्हा जिल्ह्याच्या वतीनं मी त्यांना मी मागणी केलेली आहे की जिल्हा नियोजन समितीमधून एकही रुपयाचा निधी अजूनपर्यंत आम्हाला दिलेला नाही आहे आणि दादांच्या माध्यमातून जर कारवाई झाली ते कारवाई होईलच, विचारणा होईलच त्यांना. आणि त्याच्यानंतर जर ही यंत्रणा सुधारली नाही, यंत्रणेने जर आपला हिस्सा दिला नाही तर मी उपोषण सरकार हत्यार नक्कीच काढेल. आणि जोपर्यंत जर चुकीची कामं या डी पी डी सीच्या माध्यमातून या लोकांनी केली असतील तर त्याला मी वाचा फोडल्याशिवाय राहणार नाही.